हॅलो स्टुडंट, आज आपण एका अशा उत्तुंग व्यक्तिमत्वाबद्दल बोलणार आहोत की ज्यांचे तेजस्वी अग्निपंख नक्कीच आपल्याला सगळ्यांना प्रेरणादायक ठरतील. बघूयात त्यांचे विचार ऐकून तुम्हाला त्यांचं नाव समजतंय का? I am sure तुम्ही नक्की गेस कराल. स्वप्न ती नसतात जी तुम्हाला झोप लागल्यावर पडतात. स्वप्न ती असतात जी तुम्हाला झोपूच देत नाहीत. सूर्यासारखं चमकण्यासाठी सूर्यासारखं जळणं जरुरी आहे. एखाद्याला हरवणं तर सोपं सोपं आहे, पण एखाद्याला जिंकणं खूप कठीण आहे. सक्सेस स्टोरीज वाचू नका, त्या तुम्हाला फक्त एक मेसेज देतील. फेल्युअर स्टोरीज वाचा, त्या तुम्हाला सक्सेस आयडिया देतील. जर तुम्ही फेल झालात तर कधीही हार मानू नका, कारण फेल म्हणजे फर्स्ट अटेम्प्ट इन लर्निंग. याचाच अर्थ शिकण्यासाठी घेतलेलं पहिलं पाऊल. पहिलं यश मिळाल्यानंतर कधीही शांत बसू नका, कारण दुसऱ्यांदा जर तुम्ही हरलात तर केवळ नशिबानं तुम्ही पहिल्यांदा जिंकलात असं म्हणण्यासाठी अनेक तोंडं वाट पाहत असतात. यश म्हणजे काय? यश म्हणजेच ते जेव्हा तुमची सही केवळ सिग्नेचर न राहता ती एक ऑटोग्राफ झालेली असते. वर्तमानपत्र विकणारा एक तरुण की ज्याच्या घरची परिस्थिती अत्यंत हालाखीची होती आणि त्यांना वर्तमानपत्र विकण्याची सुद्धा वेळ आलेली होती त्यांच्या आयुष्यात. आणि वर्तमान पिक पत्र विकले म्हणून त्यांची प्रोग्रेस झाली नाही किंवा त्याच्यात कुठे अडथळा आला असं अजिबात झालं नाही. तर वर्तमानपत्र विकणारा एक तरुण ते भारताचे अकरावे राष्ट्रपती आणि मिसाईल मॅन म्हणून पूर्ण विश्वात ज्यांची खा ख्याती आहे अशा त्या उत्तुंग व्यक्तिमत्वाबद्दल आपण आज बोलणार आहोत. I hope next video येईपर्यंत तुम्हाला नक्की त्यांचं नाव आणि त्यांच्याबद्दल काहीतरी इन्फॉर्मेशन शोधून ठेवण्यासाठी वेळ मिळेल.